शांत राहा.
एक बामण मराठ्याला संपवायला निघाला devendra fadnavis.
तुम्ही हळूहळू बोला पाटील थोडस.
याचे पोलिसाला येले मला गोळ्या घालायला लावल्यात ना. आलो सागर बंगल्यावर, तो गोळ्या घाल मला. तू कसा ओबीसीतून आरक्षण देत नाही बघत. मला संपितो.
हा, शांत राहा.
मराठे संपणार म्हणे, याला संपवा आधी. मराठी आत्ता भेटेत, याच्यामुळं मराठी आपल्याला भ्यायला. तो मला संपवतो गोळ्या औषध देऊन सलाईल बोलतो. तू पोलिसाकडून गोळ्या घालणार आहे. पोलिसाला सांगतो मी निपटितो, याचा बळी घ्या, याला मारा, मी निपटून घेतो म्हणतो. कोर्टाचा आम्ही सन्मान केलता, शांततेत आंदोलन केले तरी आमच्या लोकांवर काल गुन्हे केलेच का म्हणून केले का?
बोले ना.
मी आता देवन परिस्थिती कसा देत नाही. मराठ्यांना ओबीसीत आरक्षण होतं, तो सलाईन घेऊन डॉक्टरांच्या हाताने मला औषध देणार आहे किंवा पोलिसांच्या हाताने माझं एन्काउंटर करून गोळ्या घाल, त्याला माझा बळी घ्यायचा. तो म्हणतो ह्यो काटा आहे, आपल्या सरकार जर आणायचं असलं तर मराठीचा आणि आपल्या मधला काटा आहे. ह्यो आरामखोर पोरगा हे फुटू शकत नाही. याची समाजावर लय निष्ठा आहे, लय जीव लावतोय समाजाला. याला याचं काम करून टाका, याला बदनाम तरी करा. तू बदनाम करतो मला, तो एन्काउंटर करणार आहे माझं. आलो, तुम्ही गाडी घ्या बरं का, तुम्हाला सांगतो त्याच्याकडे, नाही तर मग मी काही करील, माझी गाडी आणू नका.
हो, घेतो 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 घेतो. हो, घेतो घेतो पाटील, घेतो.